आता कधी आलेत तुम्ही मुंबईला?
आम्ही आलो सकाळी पहाटे चार वाजता.
चार वाजता. किती वाजता बैल भरली मग रात्री?
रात्री भरली दहा वाजता.
हो, कारण की आपल्याला एवढा की बारा तासाचा प्रवासच आहे आपला, पुणे इकडून यायचं आपल्याला, आपल्या गावावरून इकडे यायचं म्हणजे. अं, तर काय सांगाल आजची कोणती कोणती बैल आली होती आपली आज?
आज अं, ब- बंडे आलाय, भारत आलाय, आमदार आलाय,
हो. आणि आता कशी कितव्या गटामध्ये?
लक्ष आलाय. हा,
कितव्या गटामध्ये होती आता गाडी आपली एक?
चौथ्या गटाला होती, चार नंबर तास.
हो. अं, काय झाला निकाल, काय आला?
गाडी जरा ही तासाला लागली आमची, गाडी तासाला लागली खाली.
तासाला लागली का?
हम्म. सुट्टी नाही व्यवस्थित झाली.
अं, कारण की जरा मैदान आता नवीनच अं, तयार झालेलं आहे आपलं मुंबईमधले हे पहिलंच मैदान आहे, हे सात पाठीचं होते. आणि अं, कसं वाटतं तुम्हाला, पाठी वगैरे व्यवस्थित आहे का?
नाही, फाटी चांगली आहे, फाटी चांगली आहे.
हो. आणि आता आपली दुसरी जोडी कोणती असणार आहे?
लक्ष आणि लक्ष जोडीदार कोणतं ना चेअरमन ना, लक्ष आणि चेअरमन आहे.
चल मग आता दादा, जो आपला जो आमदार बैल आहे आपला, तो आता पटारवाडीच्या फायनलमध्ये होता, अं, म्हणजे प्रथम गावाचा मानकरी झालाय, तर काय सांगाल त्याविषयी, कसं वातावरण होतं त्याविषयी?
हो, त्याशी ओपनचं मैदान होतं.
हां
आम्हाला तर आ- आशा पण नव्हती, अपेक्षा पण नव्हती आमची गाडी राहील म्हणून.
हां हां. आणि त्यादिवशी राहिली तुमची गाडी.
हो,
आणि आपल्या आमदारला कुठून खरेदी केला?
आमदारला आम्ही गावातून खरेदी केलेलं आहे.
गावातून घेतलेला का? आणि बंड्याला
बंड्याला आम्ही सातारावरून आणलाय, गाडीतला आहे.
सातारवरून. तर दोन्हीची कसं स्पीड वाटतंय तुम्हाला आतापर्यंत, म्हणजे आता परफॉर्मन्स कसा आहे बैलांचा आपल्या?
चांगला स्पीड आहे.
चांगला स्पीड.
डबल डायरी केसरी, मावळ ट्रिपल मावळ मुळशी केसरी, पटरवाडीला खासदार केसरी.
हा हा, पटारवाडीला. हम्म. मग आता आपला आमदार फायनलला राहिला पटारवाडीला, पहिला नंबर केला, तर कसं चाललं होता दादा त्यांचा?
आनंद होता.
हा, बरोबर.
आदत वासरू घेऊन पळालो गटात,
आणि आजच वासरू घेऊन पळणं सुद्धा एक अ, जिम्मेदारीचंच काम आहे.
ओपनच्या गटात आदत वासरू घेऊन.
अ, आणि आपला आमदार कसा असतो, गो- गोट्याला वगैरे कसा आहे बैल?
बैल रागेटाची
रागीट आहे. हो. आणि आठवणीतली शर्यत कोणती आहे त्याची?
बिनजोड गेलतो बलकवडवाडीला.
हा, मग हा
हां, गाडी तीन टांग्याने मागवती, बैलाने पुढे जाऊन अर्ध्या टांगे चालू.
हा. आणि अ, आता म्हणजे आपला आमदार आता पळतो एवढा, तर मागणी सुद्धा आमदारा झालीच असेल.
हा, चालतं.
अ, काय मागणीचं कसं काय, किती नियोजन पण झालेली?
द्यायचंच नाही, त्यामुळं मागणीच काय.
द्यायचंच नाही. हो, कारण की ज्याचा घरचा बैल पळतो तो हिरो असतो घरातला, आणि त्याला देऊन आपण काय करायचं.
बारीक बारीक पण आणलेला.
अ, तर आपला आमदार आतापर्यंत शर्यतीमध्ये एवढा चांगला धावतोय, तर कसा नवीन वासरू जे धावणार असतं त्यामध्ये मागणी सुद्धा लगेच ब- बैलाला होते.
हा,
अ, तर आतापर्यंत काय मागणी वगैरे किती झाली आपल्या आमदारची?
मागणी झाली पण द्यायचंच नाही पुढे.
द्यायचं नाही. पण ड्रायव्हर स्वतः होता.
हा,
अ, तर कशी पळाली आज गाडी?
चांगली पळाली.
चांगली पळाली ना? आणि अ, कसा म्हणजे परफॉर्मन्स कसा राहिला आजचा गाडीचा?
चांगलाच होता.
किती नंबरच्या तासावरती आपली गाडी?
चार नंबर.
चार नंबरला होती. आणि अं, नवीन आता हे मुंबईचं मैदान आहे. आम्ही आता म्हणजे मुंबईमध्ये नवीन प्रथमतःच असं मैदान होत आहे.
हम्म.
त्या मैदानाबद्दल काय सांगशील? तू फाटे तरी बघितला असशील ना खाली जाऊन?
पाट्या चांगले आहेत.
अं, फाटे चांगले आहेत ना? आणि अं, किती एवढे एवढे मित्रपरिवार तुमचा आलाय पुण्यावरून, तर अं, कसा प्रवास झाला आणि किती आले तुम्ही, किती जण आले?
आवाज चांगला आला. आम्ही आलो प- पंधरा वीस जण.
हो, पंधरा ते वीस जण आले. ही सर्व पोरं तुमची आहेत, लहान छोटी सर्वच आलेत. अं, तर घरच्यांचा कसा सपोर्ट असतो या खेळासाठी दादा?
घरच्यांचा सपोर्ट
हा. आणि अं, आता पुढच्या कोणत्या मैदानाचं प्लॅनिंग आहे आता आपल्या आमदारचा?
चार तारखेला बोरमध्ये मैदान आहे.
हा हा हा. आणि अं, अजून काय सांगशील तुझ्या आमदारबद्दल? कारण की कसं आहे, प्रत्येक घरातला तो बैल पळत असतो तेव्हा आपल्याला खूप अभिमान असतो त्या बैलाचा.
बैल ईर्ष्येचा बैल आहे.
तर
बैल शेजारची गाडी बघून पळतो, पब्लिकनी पण पळतो.
बघून पळतो. हा
शेजारचा बैल जेवढा पळेल त्याच्यापेक्षा जास्तच पळतो.
हा. आणि अं, खरंच त्यांनी पण काम चांगलं केलेलं आहे तुमच्यासाठी.
ईर्शिरीच्या गाड्या
तर आता जो आपला आमदार बैल आहे तो गावाला सुद्धा बिनजोडच्या शर्यती करतो. तर तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, त्यामुळे तुम्हाला अंदाज नक्कीच असणार आमदारचा. आता बिनजोडला कसा बैल आहे आपला?
बिनजोडला बैल बैला आतून पळतो, बाहेरून चारी खांदी बैल पळतो.
चारी खांदे पळतो. हां. आणि आतापर्यंत बिनजोड किती झाले त्याच्या?
बिनजोड सत्तावीस झाला.
हा, किती गुलाल झाले त्यात?
बावीस.
बावीस. हं. आणि ड्रायव्हिंग करताना कसा स्पीड वाटतो त्याचा आमदारचा?
स्पीड भरपूर आहे बैला.
खालून तळ कसा आहे बैलाला?
ते सगळ्यात जास्त.
हा, भारी.
हम्म.
आणि बंड्याबद्दल काय सांगाल? तो बंड्या पण बैल आपला फायनल मारलेला आहे पठारवाडीचा, तर अं, बंड्याबद्दल काय सांगाल?
हम्म. ते एकोणीस महिन्याचा आहे आणि तो बैल दोन्ही खांदे आतून पळतो.
होय,
बैल तोंडावर जास्त पळतो.
हो, वाढतो तोंडावर जास्त. आणि खालून तो सुट्टीला कसं आहे बैल आपला?
दोन्ही बैल शांत आहे सुट्टी.
हा. आणि अं, म्हणजे आता रात्री निघाले, किती वेळ झाला आणि किती प्रवास झाला यायला इथवर?
रात्री अकरा वाजता निघलेलो, ते तीन साडेतीन वाजता पोहोचलो आम्ही.
हा हा. आता मग नियोजन कसं असणार आहे? अजून आपल्या जोड्या पण आणलेत तुम्ही, अं, त्यांचं कसं नियोजन कसं आहे आता?
हम्म.
पुढचा गट कोणता आहे तुमचा?
आता दुसऱ्यात आहे आणि ओपनला एक.
हा, ओपनला आहे काय का? हम्म. तर नक्कीच आता आज मुंबईत तुम्ही आले, तुमचं मुंबईत स्वागत आहे. आणि तुमचा एकतरी जोड आपला अं, गुलाल करू दे इकडे, असे आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुन्हा परत भेटू आपण एकदा. अं, धन्यवाद दादा.
धन्यवाद.